मॅडम आहेत? नाही आहेत का? कुठे आहेत? आज आले नाहीत का? बरं, नमस्ते मॅडम, मी मिलिंद जाधव, TV10.
नमस्ते सर.
मागच्या वेळी मला बोलवलं नाहीत. मी म्हटलं होतं 3ला आले की त्यांनाच मला बोलायला सांगा किंवा तुम्ही बोलायला सांगा किंवा तुम्ही मला करू शकता. आज तर सोमवारी आहे आणि मी 3च्या 5मध्ये आलेलो आहे. आता मला सांगा, मॅडम आहेत का आतमध्ये?
तर नाही आहे मॅडम, भूसंपादनच्या इथे आहे, भूसंपादन विभाग.
कुठे? पण इकडे का नाही? मग हे लावलं होतं, बरोबर आहे ना?
त्यांच्याकडे तो पण चार्ज आहे ना सर, म्हणून आता तिथे मीटिंग चालू
मग दोन्ही चार्ज जर असेल ना, पण दोन्ही ठिकाणी कोणतरी इथं प्रतिनिधी तर पाहिजे.
आहेत ना, आमच्या प्रशासन अधिकारी आहेत योगिता जायभाय म्हणून, तिकडे आहेत ना.
कोण आहेत? ओके, काय नाव आहे त्यांचं आणि त्यांचं हे काय डेझिग्नेशन?
योगिता जायभाय, प्रभारी प्रशासन अधिकारी.
त्यांना भेटतो मी, मला सांगता येईल नाही? पण ह्यांना एक प्रश्न विचारा. मी ज्यावेळी ते असताना आलो होतो त्यावेळी त्यांनी मला ही वेळ दाखवली, बरोबर आहे? 3 ते 5 सोमवार. हां, आता मी सोमवारी आलेलो आहे आणि ते नाही आहेत. त्यांच्याकडे दोन खाती असतील तर हा माझा प्रश्न नाही आहे. नागरिकांनी काय करायचं याचा त्यांना विचारा त्यांना. आणि आता कुठे आहेत भूसंपादन कुठे आहे मॅडम ते?
भूसंपादन सेकंड फ्लोअरलाच आहे, सल्लागार कामगारच्या शेजारी, सल्लागार कामगारच्या अलीकडे.
सल्लागार म्हणजे एकदम टोक पलीकडचं, म्हणजे क्रॉस करून पलीकडे जायचं.
नाही, अलीकडे. क्रॉस करून पण नाही जायचं.
बर,
पथ विभागाच्या पावसकर सरांची केबिन संपली ना, समाज कल्याणची झाली की लगेच.
हां, अनिरुद्ध सरांचे. बर बर बर, ठीक आहे sir, thank you madam. Namaste sir.
नमस्कार. जो बॉडी कॅम खूप जास्त तुम्ही केलं, मी फॉलो करतो आणि बघत असतो.
हो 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 सर, सर congress साठी भांडतोय आपले जे हे आहेत ना सुराणा सर, सुराणा सर. आत्ताच इकडे आलो तो बघा, मागच्या वेळी मला पाठवलं होतं ह्यांनी आणि आता ते स्वतःच नाही आहेत. मी वेळेवर आलेलो आहे.
मी पण फोन केला ना, मला म्हणले
हां सर, बरं झालं सर, बरं झालं. आता येतील, आता येतील सर.
नाही ते
तुम्ही निवडणूक लढवा आणि या लवकर सर, आमचे हाल व्हायला लागलेत नागरिकांचे. काय बोलू?
आपण सेवक लोकांना नकोय ना, लोकप्रतिनिधी नाही पाहिजे.
हा, नाही नाही, आम्हाला हवेत, आम्हाला हवेत आणि सच्चे सच्चे लोक आहेत तुमच्यासारखे लढवे.
बरे
<laughs>
हो, मला म्हणले सेवक वर्गात बसले.
हो, येतात सर, आत बसा म्हणले.
फार बस, फार बस. ताई, मी बसून आतमध्ये, बसून आतमध्ये.
उद्या एकेकाचं तुम्ही पहिले भेटून घ्या.
येस. नाही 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 सर, मी आहे ना लगेच तुम्ही उलट माझ्यासमोर असले तर बरं होईल सर, प्लीज.
येस, चालेल. पण यांची फाईल द्या, केतन जाधवची फाईल द्या ना मला.
केतन जाऊन मी फाईल मागवा.
हां, काय काम होतं?
मॅडम, मागचंच काम आहे आपलं.
5 मिनटं बाहेर थांबा, मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला बोलवते.
मी अगोदर आलो होतो, एवढे लक्षात मी फक्त कल्पना देतो.
बरं तुम्ही बोला,
नाही नाही नाही, तो विषय
तुम्ही
बोलून घ्या,
नाही.
बोलून घ्या पहिले, बोला.
बोलून घ्या, घ्या ना, घ्या तुम्ही घ्या विषय.
हां हां, माझा विषय तुम्ही परत एकदा मला कॅमेरा सांगा की कारण काय बंद करायचं मला सांगा, एकदा सांगा.
तुमचा कॅमेरा बंद करून द्या पहिले,
मी बंद करतो मॅडम, लगेच बंद.
कारण मला माहीत नाही तुम्हाला काय विषय बोलायचा आहे.
हां हां, बरं,
एक गोष्ट. दुसरं, तुम्ही मला विचारलं का कॅमेरा लावू का नको लावू?
हां बरं,
आणि मला कॅमेऱ्यावर बोलायचं असेल तर मला आयुक्त साहेबांची परमिशन घ्यावी लागेल.
अच्छा. ह्या तिन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला म्हणजे तुमच्याकडं हायकोर्टाची नोटीस पोचलेली नाही आहे बहुतेक. हायकोर्टाची म्हणजे मी तुम्हाला कल्पना देतो फक्त. त्याचं हायकोर्टाचं म्हणणं असं आहे की कुठलेही गव्हर्नमेंट एम्प्लॉई हे काम करत असताना त्यांचा कुठलाही नागरिक त्यांची परवानगीची गरज नाही, ते न विचारता त्यांचं शूटिंग करू शकतो.
नितीन
आणि मी मागेही आलो होतो मॅडम, आणि तुम्ही मला 3 ते 5चा टायमिंग सांगितला म्हणून मी परत गेलो नाही, एक तासभर थांबून. मी फक्त म्हटलं तुम्हाला भेट हवी होती, तर आता मी वेळेवर आलोय, तर तुम्ही नव्हता, मी चाललो होतो मॅडम. तर हां,
मी एकच मिनिट, माझ्याकडे 2 चार्ज आहेत. आत्ता मी भूसंपादनच्या कार्यालयात होते आणि मी त्या कार्यालयातनं ह्या कार्यालयात आले.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग मी तिकडेच येणार होतो, पण माझं म्हणणं असं आहे की नागरिकांना काय कल्पना आहे मॅडम की एकाकडे 2 खाती आहेत, तो त्यांचाही प्रश्न येत नाही ना. सर आपल्यासोबत काय विषय संबंधित?
सेवकांचा विषय
बरं बरं बरं, काही नाही हरकत सर. एक लक्षात ठेवा सर, चॅनल तुमचं आहे बरं का, TV10
सर्वांचा आहे चॅनल,
<laughs> खास करून तुमचं आहे.
लाईट नाही.
त्याप्रमाणे तुम्हाला करायचं.
तुमचा कॅमेरा बंद होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही उत्तर देणार नाही.
नाही ठीक आहे, हरकत नाही. मॅडम म्हणतात त्याप्रमाणे मी कॅमेरा बंद करतोय. खरं हा हायकोर्टाचा अवमान होतोय एका अधिकाऱ्याकडनं. दोन गोष्टी त्यांना ते माहीत सुद्धा नाही आहे.
मी माझा विषय बोलू मग?
हां sir, sir please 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 please.
त्या विषय आपल्या सेवकांच्या सिनियरिटीच्या प्रमाणेचा होता. एकदा आपल्याकडे असं झालेलं होतं की मेटाची परीक्षा न देता आपण प्रमोशन दिलेले होते आणि आता परत त्याच्यानंतर राज्य सरकारने सुद्धा आपल्याला एक अधिसूचना अशी पाठवली होती की महानगरपालिकेच्या स्तरावर आपण निर्णय करावा म्हणून. आता परीक्षा काय अजून होत नाही आणि सिनियरिटी लिस्टप्रमाणे प्रमोशन ड्यू आहे. बाकीच्यांची DPC होती त्यांना मिळतंय प्रमोशन, पण ह्याच ठराविक ह्यांना भेटत नाही.
सेम सिमिलर केस, पाठीमागच्या लोकांना मेटाची अट रद्द केली आणि त्यांना प्रमोशन दिलं. तर आता सुद्धा तीच पद्धत करायची. ज्या वेळेला तुम्हाला अध्यक्षां पाठीमागं सगळ्यात लास्टला नगर अभियंताचा सुद्धा अभिप्राय आपण मागवला होता, तर नगर अभियंताचा सुद्धा अभिप्राय तसाच आहे. एकदम लास्ट पेज बघा, येलो हा लास्ट पॅराग्राफमध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिले की तसं करावं. आमची विनंती एवढीच आहे की एवढ्या वर्षापासून ह्यांचं प्रमोशन थांबलेलं आहे, फक्त ते मेटा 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 चालले. तर जसं पाठीमागच्या लोकांना ज्याचा बेनिफिट दिला, याही लोकांना त्यांच्या वेळेला नाही. राज्य सरकारचं सुद्धा अध्यादेश आहे, आपला महानगरपालिकेचं सुद्धा आहे, त्यांनी पिंपरी चिंचवड असेल, नागपूर असेल आणि नाशिक असेल, त्यांनी सेम धर्तीवर त्या पद्धतीने निर्णय केला की ह्या लोकांना प्रमोशन देण्याचा.
हे कोणाच्या औरंगाबादच्या संदर्भात आहे का?
नाही, औरंगाबाद खंडपीठाने निर्णय दिला, हायकोर्टाचा निर्णय, हायकोर्ट बेंच आहे औरंगाबाद खंडपीठ.
नाही, आपला काय विषय आहे?
तो आपला विषय बोला.
मॅडम, आम्ही 2015ला आमची नियुक्ती आहे ॲज अ JE म्हणून.
एक तुम्ही 5 मिनटं बाहेर बसून घ्या, यांचा विषय संपला की तुम्हाला बोलवते. आणि तुम्ही बसून घ्या, मी आयुक्तांना विचारते की तुम्हाला कॅमेरा लावून तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे तर मला अनुमती द्या.
का मी तर हां जरूर विचारा मॅडम, जरूर विचारा.
तुम्ही 5 मिनटं बाहेर बसा.
मी माझा विषय संपून तुम्हाला बोलतो.
हो सर, सर म्हणजे माझ्यामुळं थांबा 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 थांबा
नाही, माझा
थांबा एक मिनिट, थांबा, बाहेर बसा, बाहेर
थांबा थांबा. हां ठीक
विषय झाला की
बसा, त्यांचं बोलणं झालं की तुम्हाला बोलतो.
आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला वेळ देतो.
सिक्युरिटी तुम्ही बोलले का मॅडम?
नाही नाही, ते आम्ही आलो डेलिगेशन आमच्यासाठी आले ते.
ते असं का बोलताय ते? ते असं का बोलताय ते?
साहेब आलेत म्हणून आलेत.
नाही ते मला बाहेर का म्हणताय साहेबा तुम्ही?
नाही नाही, आम्ही नाही रे, सगळे सेवकच आहेत बाबा, असं काय करतात, आमच्यासाठी आले ते,
ही लोक सगळे आले.
तुमचं फक्त नाव सांगा सर, तुमचं तुमचं नाव सांगा सर.
आमच्यासाठी आलेत बाबा. हो सरकार, आमच्यासाठी आले ते, आम्ही डेलिगेशनने आलो म्हणून.
बरं बरं सर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर.
महिला अधिकारी वर्ग आहे काय?
शिंदे सर तुमच्यासाठी
येस.
नाव तर हवंय मला. शिंदे सर तुम्ही इथे भेटला तर धन्यवाद. येतोच आहे म्हणजे आपल्याकडे ते खाली यायचंच आहे. हा सर, तुमचं नाव सांगता का मला प्लीज? नाही सांगणार नाव? हां, मला तुम्ही अडवत होता, त्याचं कारण तुम्हाला द्यावं लागणार. नाही नाही नाही, थांबा थांबा, एक एक कोणतरी बोला, एक कोण. तुमचं नाव सांगणार का? नाव सांगणार का?
अहो, माझं नावच इथं आहे.
नाही नाही, ते मी बघत बसणार नाही. कदम साहेब. हां
तुम्ही साहेबांकडे चालत होते, विटकर साहेबांकडे, तिथं चाला चला.
हां, नाही मी का चालायचं? त्यांना बोलवा इकडं. मी त्यांच्याकडे का चालायचं? कोण आहे विटकर साहेब? हा विषय आहे. नाही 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 नाही, हां हां, अहो तुम्ही बघा, हे तर मध्ये आहेत, तुम्ही हे नका सांगू तुम्ही.
एक साईडला थांबा.
बरं, ह्यांचं नाव सांगा, ह्यांच्याकडे तर पाठीसो नाही आहे. बरं, I card दाखवा सर तुमचे I card दाखवा साहेबा, I card दाखवा तिघांचे, तिघांचे I card दाखवा प्लीज.
तिथे चला तुम्ही, तिथं चला ना.
तुमचे दाखवा ना साहेबा, ते तुम्ही I card दाखवा तुमचं, मला कसं कळणार तुम्ही कोण आहात?
हा, तुम्ही तिथं चला,
तुमचं I card दाखवा. कदम साहेब, सुरेश कदम साहेब.
तुम्ही तिथं चला.
तुमचं नाव काय साहेब?
हां, तुम्ही चला, चला तुम्ही तिथं.
साहेब तुमचं नाव काय?
ते साहेब सांगतील आमचं ऐका तुम्हाला सांग.
तुमचं नाव तर सांगणार का नाही साहेबा? हो साहेब, हां हां हां, थांबा, हां थांबा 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 थांबा, बघू तरी, बघू तरी.
इथं नाव लिहिलंय की काय सांगायला पाहिजे.
हां सर, मला नाही वाचता आलं, प्लीज बघू द्या. हां, आणि आपलं नाव काय साहेब?
तुम्ही काय करा, तुम्ही काय करा, ऐका, तुम्ही साहेबांकडे चला, ते तुम्हाला सगळं सांगतील, तुम्हाला तिथं ते सगळं सांगतील तुम्हाला.
तुमचं तर बोर्ड सुद्धा नाही आहे. हां, मी तिथे येणार नाही, त्यांना वाटलं तर इकडे येऊ द्या त्यांना. हां, मला सांगा त्यांच्या केबिनमध्ये CCTV आहे का?
नाही आहे, चला ते
मग मी काय येऊ तिथं, काय येऊ?
तुम्ही तुमचं आहे की चालू,
नाही नाही, माझा चालू म्हणजे तुम्ही एवढे लोक मला जर बंद करायला लावलं तर कसं होईल?
कसं काय बंद करतील बरं?
त्यांना इकडे बोलवा ना, त्यांना इकडे बोलवा ना, जावा बोलवा त्यांना, जावा विटकर साहेबांना बोलवा इकडे. आणि बरं का साहेबा, तुम्ही कॅमेऱ्यावर आलेले, मला कॅमेऱ्यावर मला एक कारण सांगा, तुम्ही मला अडवत होता, बाकी तिघे आले ते काय काय तुम्ही मग मला कारण सांगितलं का? तुम्ही मला विचारलं का मी मिटिंगचा भाग असू शकतो? तुम्हाला माहिती आहे का मी इथे परवानगीनं आलेलो आहे, परवानगीनं आलेलो आहे मॅडमच्या, तुम्हाला हे माहिती आहे का? तुम्हाला आदेश दिले कुणी? आणि मला एक कारण सांगा, तुमच्या मला अडवल्याबद्दल, एका नागरिकाला अडवल्याबद्दल मी तुमच्यावर Police केस का करू नये याचं कारण सांगा. आणि नाव सांगा सर तुमचं, तुमचं नाव सांगा सर,
चला साहेबांना जा तुम्ही साहेबांकडे जा ना, तो मी थांबतो इथे, जा.
नाव सांगा.
आहेत म्हणा इथं, आलेत म्हणा, तुम्हाला बोलवलं मला इथं.
हा इकडे या म्हणा. बरं सर, आता उत्तर द्या ना सर, तुमचं I card का नाही आहे?
साहेब सांगतो,
तुमचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे, तुम्हाला उत्तर आहे नाही ते आयुक्तांना द्यायचं आहे. हे I card आहे का?
हे माझा नंबर आहे, हे माझा नंबर आहे.
हे I card आहे का? बरं, I card तुम्हाला दिले का नाही मला सांगा. महानगरपालिका दिले नसेल तर महानगरपालिकेची चूक असेल. हो सर, तुमचं I card का नाही आहे मला सांगा. हां,
होईल सगळ्या गोष्टी होईल.
सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही मला उचलायला लगेच येता, पण एकाकडचं I card नाही आहे. कुठले साहेब मिटिंगमध्ये?
भाऊला दिलेले आपण. हां, मिळाली मिळाली,
हॅलो सर, तिकडे होते थोडंसं
त्यांनी पाठवली.
सर, थोडंसं
तर पहिले आपण नाही पाठवली, पण आत्ता ह्यांनी पाठवली, मेमाने साहेबांनी पाठवली मला 48 शाळांची यादी. हां आणि हां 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 हां.
8483804599. Milind Jadhav, TV10. आज शिंदेसाहेब बसलेले आहेत, तर त्यांचं काम झाल्यानंतर मॅडमनं मला स्वतः सांगितलेलं आहे की मला ते बोलवतील. मला बोलवा मॅडम, माझा नंबर मग प्लीज.
मॅडमने सांगितलं की मी फोन करते.
नाही तुम्ही फोन करा मला, मी येतो बसण्यापेक्षा. सर का हळू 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 हळू, मी नाही, कॅमेरा महत्वाचा आहे. <laughs> एनपुरी साहेब नमस्कार, तुम्हाला कल्पना आहे, मी मिलिंद जाधव TV10. तुमच्या सहित कुणाकडेही I card का नाही आणि या व्यक्तीकडे नाव सुद्धा नाही आहे, कसं कळणार की हा सिक्युरिटी गार्ड आहे आणि ह्या नावाचा आहे आणि हा का अडवते? कारण का पहिल्यांदा मला अडवलं ह्यांनी, ऑन कॅमेरा अडवलेलं आहे. त्याचे उत्तर तुम्ही त्यांच्याकडनं घेऊन मला द्या. मला नागरिकाला का अडवता तुम्ही हा प्रश्न ह्यांनी उत्तर द्यावं आणि रिटर्न द्यावं मला, आणि नाही दिलं तर याची Police कंप्लेन होणार. पोलिसांमध्ये माहिती आहे ना की कुठल्याही नागरिकाला कुणी अडवलं तर त्यानं त्याचं कारण द्यावं, नाहीतर त्याच्यावर ते गुन्हा दाखल होईल.
चालतंय.
हां, तर तुम्ही मला पहिल्यांदा I card का नाही आहे तुमच्यासहित, तुम्हाला महानगरपालिकेनं I card issue केलं आहे का नाही, पहिला प्रश्न, उत्तर द्या ना सर.
आमच्या अधिकाऱ्यांकडनं मागा ना उत्तर.
सर तुमचं I card तुम्ही मागायचं असतं. तुम्हाला I card.
नाही, मी जर गुन्हेगार आहे ना, तर मी काय उत्तर देणार?
अहो गुन्हेगार नाही नाही नाही, चुकीचं बोललात तुम्ही. तुम्ही गुन्हेगार असं म्हणलं कधी मी?
मग ते I card नाही म्हणजे चुकीचा ठरलो ना मी.
नाही ना, पण I card का नाही याचं उत्तर द्या ना नागरिकांना.
आमच्या वरिष्ठांकडनं मागा ना,
वरिष्ठांकडनं कसं मागू मी? त्यांचं I card त्यांच्याकडनं मागणार साहेब.
ते आदेश देतील ना आम्हाला काय असेल ते.
अहो मग तुम्हाला I card घालायचं नाही असं वरिष्ठांनी सांगितलंय का? सांगा.
ते आम्हाला काय ते सांगतील ना, आदेश देतील ना.
हां, नाही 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 नाही, म्हणजे तुम्हाला I card, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या विक्रम कुमार साहेब जे होते ना आयुक्त, त्यांनी सांगितलेले आहे महानगरपालिकेत प्रत्येक कर्मचारीकडं I card घालणं <clears throat> बंधनकारक आहे. तुम्ही आता बघा, तुम्ही महानगरपालिका एम्प्लॉई आहात, I card दाखवा साहेब तुमचं, प्लीज दाखवा दाखवा. हे बघा, ते हे कशाला लावले ते? हां हां, नाही हरकत नाही. हे बघा सर, हे बघा, हा एक आदर्श एम्प्लॉई आहे, ते I card लगेच दाखवलं. सर तुमची पोस्ट काय आहे? शिपाई घालतायत आणि हे सुरक्षा रक्षक. सर तुमची पोस्ट काय सर?
मी सांगितलं ना तुम्हाला, कोणतीही गोष्ट तुम्ही वरिष्ठांकडे मागा.
सर सर I card नाही यांचं.
कोण चांगलं मग ते आमच्याकडे काय मागताय?
चला ना, चला की.
हां चला चला चला, नाही मी मॅडमला भेटून येतो ना सर.
ते आम्हाला काढायला आले ते तुम्हाला नाही, तुम्ही एकटे आले, आम्ही 12 जण आलो म्हणून आम्हाला आमच्यावर दादागिरी करायला आले.
हां, अहो नाही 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 साहेब, तुम्ही सर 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 नका वाचू सर, सर सर माझी चूक होत असेल ना सर, आमचे तुम्ही पुढारी आहात, ऐका.
हे नेहमी असंच करतात, हे नेहमी असंच करतात. आम्ही 2 जणांपेक्षा जास्त आलो ना की लगेच आमच्याकडे पाठीमागे थांबायला लागतं.
हां नाही नाही माहिती आहे, पण तुमच्या कृपेमुळं मला मॅडम भेटल्या. मी त्यांच्याकडे चाललो होतो, तुम्ही आला म्हणल्यावर एका फोन आला.
माझी तुम्हाला एक सजेशन काय माहिती आहे, तुम्ही पहिले विषय सुरू करायचा, सहकार्य नाही ना झालं की एक्सपोज करा.
जरूर जरूर सर. हां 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 सर, 3 वर्ष झालं.
पण तुम्ही जे सहकार्य करत असेल ना, काय काय
हां 3 वर्ष झालं सर, मी तुम्हाला माहिती सांगतोय, 3 वर्ष झालं मी लोकशाही आणि कॅमेरा वापरायची परवानगी द्या. हे तुमचा बिनोडे जो आहे ना, हे बिनोडे पहिला म्हणतो, अहो मला हात लावला तर बिनोडेनं.
नाही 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 नाही, पण त्याला तर तुम्हाला नाही नाही, अरे पण माझं गाव ना, तुम्हाला कोर्टाचे ऑर्डर्सच आहेत ना, public प्लेसमध्ये तुम्ही रेकॉर्डिंग करू शकता.
हां आहेत ना, म्हणून मी रिटर्न मागतो यांच्याकडनं.
हा
सर मी याच्यावर आहे ना खास तुमची आहे ना बाईट घेऊया सर एकदा प्लीज.
या ना, कधी पण भेटायला.
आता कुठे चाललाय सर तुम्ही?
मी एक अजून ह्यांचंच काम उरकतो, हा वरचं काम उरकून येतो.
बरं बरं बरं, चालेल सर, चालेल सर, धन्यवाद सर. सॉरी.
मॅडम चिठ्ठी द्या, मी <clears throat> जाऊ का? नाही, तुम्हीच लिहा आता, कारण का मग म्हणजे शिंदे साहेबांचं लिहिलं नव्हतं, तर मला वाटतं इथं ती सिस्टमच नाही. मी आज जाऊन आलो, त्यांनी मला सांगितलेलं, स्वतः सांगितलेलं आहे. त्यांचं काम झालं की मी आज जाऊ शकतो. सर एकदा परवानगी विचारून या,
ते तुला बोलवलं तिकडे नाही येत.
कारण का मागच्या वेळी चिठ्ठी लिहिली होती मी, मागच्या वेळी चिठ्ठी लिहिली होती, त्याचा काही उपयोग होत नाही. आणि त्यांची मी परमिशन विचारलेली आहे आणि मी आता आज मला भेटायचं त्यांना, आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. कोण आहे आतमध्ये?
मॅडमला विचारा, त्यांना आतमध्ये सोडायचंय.
हां, हे चांगलं आहे, त्यांना विचारू द्या काय म्हणतात.
साहेब ऐका, मॅडमचं मत असं आहे, त्या म्हणतात की कॅमेरा काढा आणि तुम्ही काय तुम्हाला
हां हां, त्यांनी मला कॅमेरावर सांगावं. नाही नाही, मी काय ऐकू, तुम्ही मला सांगा, तुम्ही मध्ये नका पडू सर. नाही नाही, तुम्हाला नाही नाही नाही, निरोप चुकी साहेबा, ते म्हणतील मला मिलिंद जाधवना बाहेर जाऊन ठोका, तुम्ही ऐकणार आहे का?
त्यांनी मला असं सांगा निरोप दिलाय, त्यांचा निरोप आलाय. असं काय म्हणतील ते? तुम्ही अशी काय चूक केली आहे?
असं आता ऐका ना, आता तुम्ही चूक करताय, मी ते न्यायालयाचा अपमान करतायत.
काय
पत्रक आहे असं सर.
मॅडम काय म्हणले, कुठल्या कोर्टाचा आदेश आहे मला दाखवा.
हां हा, दाखवतो ना, मी दाखवतो.
कॅमेरा बंद करा,
कॅमेरा बंद करा, कॅमेरा बंद करा. त्यांनी कॅमेरा ऑन
कॅमेरा बंद करून जावा.
तुम्ही थांबा थांबा,
कॅमेरा नाही
मॅडमनी आम्हाला जो आदेश दिला ते सांगतो मला.
मला काय म्हणायचं, त्यांना माहीत नाही, ही माझी चूक नाही, त्यांच्याकडे दोन खाती आहेत, हे माझी चूक नाही. मला काय म्हणायचं आहे, मी नाही बंद करणार, नाही सोडणार ना, तुम्ही सोडत नाही ना.
तुम्ही कॅमेरा बंद करा मग जावा. मग नाही मात नाही सोडू शकत तुम्हाला, नाही सोडू.
हा, तुमचं नाव काय?
हो, नाही सोडू शकत. हो.
नाव सांगा सर.
हे.
हां, भोंडवे साहेब.
हा हा, बिंदास.
चला आता मी चाललो.
हा, चला.
ठीक आहे सर, ठीक आहे.
बिंदास चला, जावा.
एवढ्या लोकांसमोर बरं सर, सगळे बरं का तुम्ही 1 2
हा, जावा.
हो, नाही, मी
3 4 5, हां तुम्ही सगळे म्हणताय.
हो, जावा जावा.
आम्हाला आदेश आहे.
आम्हाला आदेश दिलाय मॅडमनी.
नाही नाही, तुम्ही चुकीचा आदेश ऐकताय.
मग ते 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 चुकीचं ठरतील.
तुम्ही मला सांगा.
ऐका ऐका, आम्हाला मॅडमने काय सांगितलं?
हां हां, एक मिनिट.
त्यांनी तुम्हाला नाकारलेलं नाही साहेब, त्यांनी तुम्हाला
हा,
नाही, त्यांनी मला बाहेर काढलेलं आहे केबिनमधनं.
नाकारलेलं नाही. ऐका की मॅडमचं म्हणणं ते आहे.
कॅमेरा बंद करून तुम्ही आज जाऊ शकता.
अहो कॅमेरा का बंद करायचं? त्यांचा CCTV आहे की नाही? मला एक सांग, एक मिनिट, एक एक प्रश्न उत्तर, एक बोला, कोण कोण बोलणार? बोला तुमच्या, तुम्ही बोलणार.
मी बोलतो, बोला.
साहेब, आतमध्ये CCTV camera आहे, तो का चालू आहे? ते माझं शूटिंग घेऊ शकतात, मी का घेऊ शकत नाही? त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक आहे?
ऐका ना, तुम्हाला जर काय तुमचं कन्वर्ट, मी काय सांगतो, CCTV camera आहे हा, ते का बंद करतील?
काय फरक आहे मला सांगा. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तो CCTV बंद करा, तो CCTV बंद करा.
प्रशासकीय काम आहे ते.
अहो प्रशासक म्हणजे मी काय, मी प्रशासक माणूस नाही का? मी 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 नागरिक आहे.
हो, माहिती आहे ना, नागरिक आहे.
प्रशासक कशासाठी?
तुम्हाला भेट न नाकारत नाही आहेत त्या.
मला भेट नाकारणं म्हणजे प्रश्न नाही. मी 3 ते 5 मध्ये आलेलो आहे, 3 ते 5 मध्ये माझी भेट मागं नाकारलेली आहे, मी नाकारलेले आहे.
मग ते सांगतोय ना मग. पण ते आता आम्हाला तोंडावर सांगतायत ना की ते तासभर बोलायला तयार आहेत.
मला काय म्हणायचं आहे, बरं मग त्यांना कॅमेरा काय काय चुकीचं करणार आहेत का त्या? मी काय म्हणतोय, एक माणूस बोला, एक माणूस बोला.
असा विषय काय साहेब, तुम्हाला त्यांच्याकडनं बोलणं करून घ्यायचंय.
बरं ठीक आहे, चला तुम्ही म्हणताय ना, तुम्ही म्हणताय तेनपुरे साहेब हे प्रत्येक वेळी व्हायला नाही पाहिजे.
कॅमेरा बंद करा. एक संबंध चांगले ठेवा आपले.
ऐका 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 ऐका,
माझं तेच मत आहे साहेब, तुमचं आमचं चांगलं बॉन्डिंग पाहिजे.
नाही हो तुमच्याकडनं तेनपुरे साहेब, मी पर्टिक्युलर तुमचं म्हणतोय.
का नाही हो? हो.
तुम्ही आणि विटकर क्षणाक्षणाला बदलता. हा, तुम्ही, मी काय म्हणतोय माहिती आहे का, आणि माझ्याकडे नशिबानं सगळं रेकॉर्डिंग आहे.
असू द्या.
मलाच तुम्ही सांगा, ह्यांच्याकडे CCTV camera आहे, तुमच्या विटकरच्या केबिनमध्ये CCTV का नाही आहे?
आहे.
याचं उत्तर तुम्ही सुद्धा द्यावं. बरं मी हे बघा तुमच्यासमोर कॅमेरा बंद करतो. चला, विटकर कुठे आहेत? इथं आहेत का? आहेत ना ते? चला त्यांना भेटू आपण. अरे काय नाही एवढं काय. विटकर साहेब आहेत का? इथं असतात ना? राकेश विटकर साहेब, प्रभारी सुरक्षा अधिकारी, pune महानगरपालिका, आहेत का? भेटू का sir? May I come in sir? साहेब कुठे? आत्ताच होते की ते मला बोलवलं होतं.
साहेब कुठे आहेत?
बरं बरं सर, एक मिनिट थांबा ना सर, आतमध्ये एक मिनिट थांबा मला. अरे हा, तुम्ही जावा सर, त्याला थांबता येईल. एक मिनिट सर. तुमचं नाव काय सर?
शंकर धोत्रे.
हां, साहेब कुठे गेले? साहेबांची टोपी तर इकडेच आहे. बरं सर, इकडे कॅमेरा नाही आहे कुठेही. मी मुद्दाम तुम्हाला का थांबवलं माहिती आहे का? मला एक बॉडी कॅमेरा चालू आहे, कोणतरी तुमच्यामधला माणूस पाहिजे. बरं तुमचं I card का नाही सर? त्याचं कारण सांगू शकाल का तुम्ही? शंकर धोत्रे साहेब, दाखवा ना I card कुठे आहे का
हो, आयकडं आहे खाली बॅगमध्ये, बॅगमध्ये.
सर? घेऊन या, मग त्याचं म्हणजे चांगलं, तुम्ही चांगले अधिकारी आहात. आतमध्ये नाही आहेत न?
कोण नाही, कोण नाही, या येतात नाही, येतात आपलं येतात.
बरं बरं ठीक आहे. हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे सर. मॅडम मी 5 मिनिटात येणार आहे बरं का मॅडम, प्लीज माझ्यासाठी शेवटचं एकदा. तुमच्याकडनं खूप सहकार्य झाले मॅडम, बरं का. Thank you madam. आहेत ना?
नमस्ते. झालं ना? Thank you madam. आणि सॉरी बरं का, थोडंसं ओघामध्ये ह्याच्यावर सगळे भरले जातात, थोडंसं माफ करा त्याबद्दल. तर पाणी मिळेल का? पाणी आहे का रे? नाही ना.